शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, संध्याकाळी झोपताना मी सगळं आवराआवरी करून ठेवते, म्हणजे सकाळी आपल्याला उठलं की किचनमध्ये राडा पसारा दिसून कंटाळा येत नाही. त्यामुळे अशी भांडी बिंडी घासून इथंच पालथी घालत असते. त्यानंतर उठलेली आहे आता सकाळी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे आणि माझ्या घरातल्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी खूप हे होतं, काय होतं, आपलं जर किचन ओटा स्वच्छ असेल, भांडी कुंडी सगळे घासलेले असतील तर सकाळी आपल्याला उठलं की पटकन कामावरायला बरं पडतं. आणि जर आपण रात्री सगळा पसारा तसाच ठेवून जर झोपलो तर अक्षरशः आपल्याला झोपसुद्धा हे होत नाही आणि घरात घाणही तशीच राहते, झुरळांचा वावर होतो. आणि काय होतं बघा, असे किचनमध्ये नेहमी किचनमध्ये साफ स्वच्छता टापटीपणा नेहमी असला पाहिजे. किचन हे रात्री क्लीन करून ठेवलेलं असलं पाहिजे. म्हणतात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये 2 टाईम येते, रात्रीच्या वेळेस पण येते आणि सकाळी पण येते. रात्री 12 वाजेपर्यंत लक्ष्मीचा वावर आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे नेहमी म्हणतात की किचन आपलं टापटीप आणि साफसुथरं असलं पाहिजे. जर आपण रात्रीची जेवलेली भांडी खरकटी किचनमध्ये बेसिंगमध्ये तशीच ठेवली तर आपल्या घरामध्ये बघा नेहमी नकारात्मक वाटतं. त्यामुळे बघा सकाळी आपल्याला हे होतं. जर संध्याकाळी आपण सगळी कामं आवरून जर झोपलो तर आपल्याला झोपसुद्धा छान लागते आणि सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये फ्रेश असं वाटतं.
कारण किचन स्वच्छ असतं, राडा नसतो, काय नसतं, आपल्याला बघायलासुद्धा कसं वाटतं ते बघा. तर अशा चांगल्या सवयी ह्या प्रत्येक गृहिणीला असल्या पाहिजे. तर माझं नेहमीचंच असतं, मला किचनमध्ये टापटीपणा हा सर्वात अगोदर आवडतो. त्यामुळे मला किती जरी काम पडलेलं असेल, किती कंटाळा आलेला असेल तरीसुद्धा रात्री 4 भांडे असो किंवा थोडे असो किंवा जास्त असो, सगळी भांडी जी आहे ती घासून सगळी व्यवस्थित किचन ओटा क्लीन करूनच मी झोपत असते. एक वेळेस धुणं नाही, किचन ओटा कधी कधी नाही धुणं झालं तरी चालेल, म्हणजे रोज धुवावा असंच नाही गॅस वगैरे, कारण काय होतं गॅससुद्धा खराब होतो सारखं सारखं धुवून. पण जर जास्त घाण झालेला असेल तर धुवावासुद्धा लागतो. पण मी काय करते, ज्यावेळेस म्हणजे कमी घाण असेल, रात्री स्वयंपाक जास्त नसतो आमच्याकडे, त्यामुळे किचन जर जास्त घाण नसेल तर मी पूर्ण सगळा असा ओटा 2-3 वेळा पुसून घेत असते ओल्या कपड्याने, त्यामुळे स्वच्छ राहतो. आणि भांडी सगळी घासून घेत असते, खरकटी भांडी वगैरे सगळे घासून घेत असते. इकडे हे उठलेले होते, ह्यांच्या आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, दुकान उघडायला गेलेले आहेत आणि माझी आंघोळ पाठीमागं राहिलेली आहे. काय झालेलं आहे ताईंनो, आता थोडंसं म्हटलं आपल्यासाठी पण वेळ द्यावा म्हणून मी आता जे नवीन वर्ष चालू झाले तेव्हापासून थोडंसं मी मेडिटेशन वगैरे करत असते, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर नाही केलेलं ताईंनो. कसं आहे, व्हिडिओ खूप मोठा होता आणि जर तुमची फरमाईश असेल तर मी नक्कीच शेअर करेलसुद्धा. तर थोडीशी चटईवरती बसून मी थोड्या वेळा सकाळी मेडिटेशन करते, म्हणजे कसं आपल्याला पण दिवस चांगला जावा, फ्रेश जावा आणि अशा काही गोष्टी, अशा काही चांगल्या सवयी ज्या असतात त्या आपल्याला लागणं गरजेचं असतं. तर ह्यांच्या आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आम्ही दोघंही एकाच टायमिंगला उठतो, 4:30 4:45ला आम्ही उठत असतो. त्यानंतर मग माझं बाहेरचं सगळं आवरून येईपर्यंत ह्यांचा व्यायाम होतो, ह्यांची आंघोळ होते आणि त्यानंतर मग माझी आंघोळ असते. तर आज बाहेरचं सुद्धा शूट काही केलेलं नाही ताईंनो, खूप गारठा होता, सगळं आवरलं त्याच्यामुळे मला आंघोळीला उशीर पण होतो. बाहेरचं आतलं सगळं आवरायचं, पुसपास करायची, दारामध्ये सडा मारायचा, हे सगळं जे आहे ते मला कामं असतात सकाळी सकाळी. त्यामुळे ते काही जास्त आज मी हे केलं नाही, कारण गारठा होता आणि मोबाईलवर पण सारखं धुकं येत होतं, धुंदक धुंदक व्हिडिओ बनत होता त्यामुळे. तर इकडे सकाळची वेळ मस्त अशी आंघोळ वगैरे करून आले. आता छान अशी सकाळी सकाळी गॅसची पूजा केली की किचनमध्ये खूप छान फ्रेश वाटतं. मग आंघोळ करून आले, देवाला नमस्कार केला, देवा पुढचा दिवा जो आहे तो प्रज्वलित केला. देवपूजा नंतर करत असते मी, तुम्हाला तर नेहमी माहीत आहे. आता खरं एक मजेशीर गोष्ट झाली बरं का काल, की काल एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही रोज देव धुवून देवपूजा करत नाही का? त्यांचं पण साहजिक आहे असं म्हणणं, कारण व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला देव धुतलेलं दाखवतच नाही ताईंनो. कारण काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ खूप मोठा होतो. जसं मी तुम्हाला पूर्ण रुटीन जर शेअर करायचं म्हणलं तर तसं तास 2 तासाचा व्हिडिओ होईल. कारण आपल्याला हे करता करता सकाळी उठल्यापासून पहाटेपासून जो माझं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं असतं मी 10, 10:30, 11 वाजेपर्यंत, कधी कधी 12 वाजेपर्यंत शेअर केलेलं असतं. तर व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी थोड्या थोड्या क्लिप जे आहे ते शूट करत असते आणि टाकत असते.
त्यामुळे त्या ताई मला म्हटल्या की ताई तुम्ही रोज देव धुवून देवपूजा करत नाही का? तर नाही ताई, रोज मी नित्यनेमाने देवपूजा देव स्वच्छ धुवून देवांना आंघोळ घालूनच करत असते. तर तसली देवपूजा काय कामाची बरं, रोज नुसते फक्त फुलं बदलायची किंवा असं. तर नाही, माझी रोजची नित्यनेमाने खूप छान सुंदर पूजा असते. मी माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि मी तुम्हाला दाखवायसाठी देवपूजा करत नाही. माझा हा नित्यनेम लहानपणापासूनच मला अशी सवय आहे. देवपूजा माझी नेहमी टापटीपमध्ये असते. यूट्यूब चॅनल खोलायच्या अगोदरसुद्धा बघा माझं देवपूजा झाली की मी रोजचं टेटस, आजची पूजा म्हणून असा माझा व्हॉट्सअपला टेटस असायचा. त्यामुळे असं नाही की मी तुम्हाला दाखवायसाठीच इतकी छान देवपूजा करते. तर देवपूजा हा माझा छंद पहिल्यापासून लहानपणापासून आहे आणि तो जोपासलेला आहे आणि मला खूप आवडतं देवपूजा करायला. इकडे सूर्याला अर्घ देण्यासाठी पाणी तयार केलेलं आहे. त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू फूल अक्षदा टाकलेल्या आहेत. आता चाललेली आहे टेरेसला.
शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सूर्याला जलार्पण करायला आले वरती टेरेसला. छान असं मस्त वातावरण आणि सूर्य उगवलाय.
आणि त्या ताईंची कमेंट आली तर मला काही राग बीग आलेला नाही ताईंनो. तुमचा प्रश्न विचारणं हे साहजिक आहे, कारण आपण नित्य देवपूजा कशी करतो आणि बरेच जण असतात की आठवड्यातनं 1, 2, 3 वेळा देवपूजा करतात, अशी खूप सारी लोकंसुद्धा आहेत. पण मी तुम्हाला सत्य सांगते, आज मी आई तुळजाभवानीची सेवा करते, तिची भक्त आहे, तिचं वारं माझ्या अंगामध्ये येतं. त्यामुळे ताईंनो मी तुम्हाला खरं खरं सांगते, रोजची नित्यनेमाने माझी देवपूजा किती जरी उशीर झाला, किती जरी काहीही झालं तरी माझी रोजची देवपूजा ही नित्यनेमाने देवांना स्वच्छ आंघोळ घालूनच असते. आपण रोज आंघोळ करतो, आपल्याला सगळं पाहिजे असतं, मग देवांना का बरं नको? त्यामुळे असं नाही ताईंनो, रोजची माझी देवपूजा ही तशी पूर्ण व्यवस्थित अशी टापटीपमध्येच असते. मी काही तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त फुलं बदलून किंवा अशी देवपूजा नाही, रोज व्यवस्थित अशी पूर्ण माझी देवपूजा असते. त्यामुळे मी घाई गडबडीत कधीच देवपूजा करत नाही. तुम्हाला तर नेहमी माहितीच आहे, ज्या ज्या ताई माझे रोज व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत असेल, मला जर सकाळी डब्याची घाई असेल तर मी डबा करून घेते आणि त्यानंतर देवपूजा करते. आणि जरी मला सकाळी माझं सगळं, त्यासाठी मी लवकरसुद्धा उठते, 1 तास मला देवपूजेला जातो, रोजचं नित्यनियमाने 1 तास मला पूजेसाठी जातो. त्यामुळे मी सकाळी घाई जर असेल तर सकाळी डबा करायच्या अगोदर जर देव म्हणजे घाई असेल मला, मिस्टरांना लवकर जायचं असेल तर मी पूजा करत नाही, अगोदर त्यांना डबा करून देते आणि त्यानंतर मी माझी निवांत देवपूजा करते. त्या अगोदर बाकीची सगळी कामं करून घेते, म्हणजे जसं की दारामध्ये सडा, रांगोळी, दुकानाची पूजा हे सगळं करते, त्यानंतर डबा करते, मिस्टरांना पाठवते आणि त्यानंतर देवपूजा करते, असं माझं असतं. आणि ज्या दिवशी त्यांना घाई गडबड नसते तर त्या दिवशी मात्र मी सकाळी लवकर पहाटे उठलेली तर असतेच रोज नित्यनियमाने. सगळी दारापुढे रांगोळी, सडा रांगोळी सगळं करून तिथलं जिथल्या तिथं करून हॉल पुसून घेते, किचन पुसून घेते आणि त्यानंतर नित्यदेवपूजा करत असते ताईंनो. आणि त्या ताईंची कमेंट असणं साहजिकच आहे, असं प्रत्येकालासुद्धा कोणालाही ना कोणाला वाटेलच की ह्या फक्त आम्हाला दाखवण्यासाठी फक्त फुलं वगैरे बदलून देवपूजा करतात. तर कसं होतं ताईंनो, माझे देव खूप आहेत आणि सगळ्या देवांची व्यवस्थित अशी टापटीपणा करून देवपूजा करायची म्हटल्यानंतर खूप वेळ जातो. आता मला देवपूजा करताना तुम्हाला मी फक्त 22-23 मिनिटाचा व्हिडिओ, 22-20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किती म्हणून दाखवणार. त्यामुळे काय होतं, मग मी डायरेक्ट पूजा झाल्यानंतर गंध वगैरे देवांना लावून झाल्यानंतर रांगोळी वगैरे काढते आणि तेवढीच क्लिप मी शूट करून तुमच्याशी शेअर करत असते. तर आता उद्यापासून तसं नाही करेन, देव धुतलेलं पण तुमच्याशी शेअर करेन, थोडंफार शेअर करेन, थोडं कट करेन, असं करेन. कारण कसं आहे, गैरसमज म्हणायला नाही, पण बऱ्याच जणाला असं वाटूसुद्धा शकतं आणि काय काय असे करतात सुद्धा बरं का. खूप सारी लोकं अशी पण आहेत की देवपूजा आठवड्यातनं 2-3 वेळा करतात किंवा ठराविक वारांनाच करतात, तर असं सुद्धा असू शकतं. त्यामुळे त्या ताईंना प्रश्न पडला असेल की ह्या फक्त अशी देवपूजा करतात का. आणि बरीचशी अशी जॉबला जाणारी अशी लोकं आहेत की सकाळी देवपूजा फक्त दिवाबत्ती करतात, देवांची फुलं वगैरे काढतात आणि त्यानंतर मग त्यांचं दिवाबत्ती करून ते ऑफिसला जातात. पण ताईंनो, मी दिवसभर अख्खा दिवस घरीच असते, त्यामुळे मी अशी कशाला करेल बरं. आणि माझ्याकडं आई येडेश्वरीची मूर्ती आहे, आई तुळजाभवानी आईसाहेबांची मूर्ती आहे, त्यामुळे देवांना पारुसं मला तर अक्षरशः एखाद्या दिवशी जर लेट झाला देवपूजा करायला तरी मला कसं तरी होतं, कधी माझी पूजा करेल, कधी माझी पूजा. पूजा म्हणजे हा माझा खूप ध्यासच आहे. देवपूजा हा माझा सगळ्यात सगळ्यात म्हणजे आवडीचा छंद आणि आवडीची म्हणजे गोष्ट आहे. त्यामुळे माझी बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला राहतील, पण देवपूजा कधीही बाजूला राहत नाही. आणि मी प्रवासाला कुठं जायचं असेल, देवाला जायचं असेल किंवा कुठंही गावाला जायचं असेल तर सकाळी पहाटे 4ला उठून माझं हे नित्यकर्म आटपूनच मग मी घराच्या बाहेर पडत असते. काय काय बघा, बाहेर जायचं असेल तरीसुद्धा इडेवाकडी देवपूजा म्हणजे फुलं वगैरे बदलून देवाबत्ती करून गावाला जातात, पण माझं तसं नाही. प्रॉपर मी सगळी देवपूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर कधीही जात नाही आणि माझी रोजची नित्यनियमाने देवपूजा अशीच असते. तर असो, त्या ताईंना प्रश्न पडला आणि त्यांनी खूप छान प्रश्न विचारला. असे प्रश्नसुद्धा कोणाला वाटत असेल तर विचारत जा, कारण मलासुद्धा कळलं पाहिजे, कारण हे गोष्ट खूप मोठी आहे माझ्यासाठी तरी. तर इकडे बघा, मी काल मटकी जी झाकून ठेवली होती फक्त पाण्यामध्ये स्वच्छ धुवून एक दिवसभर भिजली आणि एक रात्र आणि एक दिवस इतके छान मोड येतात बघा, मस्त असे मोड आलेले आहेत. काल मी सकाळी अशी मटकी ठेवली होती, काल सकाळी, मग कालचा अख्खा दिवस गेला आणि रात्र गेली, तर इतके छान मोड आलेले आहेत बघा. ताई बांधून वगैरे ठेवत नाही मी, वास येतो बांधून ठेवल्यानंतर, पण मी अशीच मटकी ठेवते बघा चाळणीमध्ये, म्हणजे इकडून हवा पण लागते ह्याला, वास पण येत नाही आणि मटकी खूप छान मोड येतात.
तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी मटकी कशी झाकून ठेवलेली होती. तर आज बघू शकताय मोड अक्षरशः चाळणीतनं खाली त्याचे मोड आहेत ते आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं मी ही घरची गावरान मटकी आहे आणि अशा पद्धतीने भिजवत असते. तर इकडे पूजा करून झाली, मटकीचं हे झालं म्हणून हे करायला आले आणि फ्रीजमधली फुलं काढून घेतली देवाला वाहण्यासाठी. देवपूजा झालेली आहे, आता फक्त देवांना फुलं व्हायची आहेत. आणि असं होतं म्हणूनच तुम्हाला वाटणं हे सुद्धा साहजिक आहे ताईंनो. तर इकडे मटकी जी आहे ती स्वच्छ अशी व्यवस्थित झाली का ती पाहिलं आणि आता चला देवपूजा जी आहे ती आपली राहिलेली अर्धवट देवपूजा आहे ती करून घेते. आता सगळे देव जे आहेत ते बघा सगळ्या देवांना धुवून मळवट भरून ठेवलेलं होतं. त्यानंतर फुलं घ्यायला फ्रीजकडे गेले होते, मटकी दिसली म्हणून मटकीला बघत बसले. तर असं होतं. त्यामुळे ताईंना, बऱ्याच ताईंना माझ्या प्रश्न पडलेला असतो की देवपूजा फुलं बदलूनच केलेली आहे. तर नाही ताईंनो, तुम्हाला मी खरं सत्य जे आहे ते सांगितलेलं आहे. कधीही तसं नसतं. माझी देवपूजा नित्यनियमाने व्यवस्थित अशी असते. पण तुम्ही जो प्रश्न विचारला तो खूप चांगला होता आणि मलासुद्धा खूप त्या गोष्टीचा आदर आहे त्या विचारलेल्या प्रश्नाचा. तर असं इकडे छान माझी सुंदर देवपूजा झालेली आहे. फुलं वगैरे सगळ्या देवांना वाहून घेते आणि फुलं इतकी छान आहेत बघा, ही पिवळी पिवळी शेवंती, बहुतेक शेवंती किंवा गलंड्याची फुलं असं काहीतरी म्हणतात ह्याला. शेवंती पांढरी असते, ही पिवळी आहेत. तर हीच फुलं आज मिस्टरांनी आणून दिली होती, त्यामुळे हीच फुलं वाहिलेली आहेत. आता 2-3 दिवस झाले ह्या आठवड्यामध्ये पिवळीच फुलं येतात बरं का. इकडे छान मस्त अशी पूजा झाल्यानंतर बघा देवघरामध्ये वातावरण इतकं प्रसन्न आणि पॉझिटिव्ह होतं. आणि तुम्ही बघितलेलंच असेल. आता मला स्वयंपाक करायचा आहे माझं, पण माझं हे झाल्यानंतर मग मी स्वयंपाक करणार आहे. तर असं होतं म्हणून मला ज्या दिवशी घाई गडबड असेल, पण कधीही माझी निवांत देवपूजा असते. मला घाई गडबडीत देवपूजा होत नाही, कारण ही देवपूजा करायचं म्हणलं की 1 तास लागतो मला. बाहेरचं सगळं आवरायला, बाहेरचं सगळं करायला त्याला 1 तास लागतो, ह्याला 1 तास लागतो. त्यामुळे ही गोष्ट घाई गडबडीत करण्याची नाही. त्यामुळे मग मला सकाळी टायमिंग असेल तर मी पूजा वगैरे करून घेते, नसेल तर मग माझा मिस्टरांचा डबा झाल्यानंतर. तर आज मिस्टर म्हणले होते 12-1 वाजता मी येतो, 2ला त्यांचं जेवण असतं, म्हणजे 2ला जेवायला सुटतात. त्यावेळेस मला डबा दे, मी डबा घेऊन जातो, असं आहे. इथं वैरा म्हणजे आमची इथंच कामं चालू आहेत त्यांची, आम्ही राहतो तिथंच. तर त्यामुळे ते येऊन दुपारी डबा घेऊन जातात. मग मला काही जास्त घाई गडबड नसते, त्यामुळे मग मी सगळं देवपूजा, सगळी घरातली कामं सगळं झाल्यानंतर मग मी स्वयंपाक करत असते. तर असं असतं. त्यामुळे मग मी माझी देवपूजा निवांत अशी करत असते. त्यामुळे आता माझी छान अशी देवपूजा झालेली आहे. इकडे छान सुंदर देवापुढे रांगोळी काढते, त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं. इतकं छान सुंदर सुरेख अशा हाताने रांगोळी काढलेली आहे ताईंनो.
देवपूजा झाल्यानंतर सगळं माझं आवरून झाल्यानंतर बघा मी पीठ मळलं आणि आता मटकी जी आहे ती करायला घेतलेली आहे. मटकीची आता मग एवढी मटकी भिजू घातली तर ह्यात माझ्या 2-3 भाज्या होतात, पण मी पातळ भाजी करायची असेल तर मटकी थोडीशी त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकत असते आणि मटकीची भाजी करत असते. इतकी छान होते मिसळ टाईप भाजी, म्हणजे मिसळच थोडक्यात. मग तिला फरसाणबरोबर बी खाऊ शकतो, चपातीबरोबर बी खाऊ शकतो. तर इकडे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता स्वयंपाकाला लागलेली आहे ताईंनो. तर आज मी तुमच्याशी छान अशी मटकीची भाजी रस्सा रेसिपी शेअर करते ताईंनो. कधीही रेसिपी शेअर करत नाही, पण आज मुद्दा म्हणून करते. तर इकडे बघू शकता हळद आणि शेंगदाणे आणि मटकी असं हे टाकून पाणी टाकून थोडंसं एक 5 मिनटं उकळी येऊ द्यायची आणि तेच पाणी परत आपल्याला रशामध्ये वतायचं असतं. इकडे रशाची तयारी करते. एक मस्त असा एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. चिरला तरीसुद्धा चालतो, पण आमच्याकडे चिरलेला कांदा जास्त आवडत नाही, मिक्सरमधूनच फिरवून घेत असते मी कांदा. इकडे 2 पळ्या तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. कढईतलं तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये छान असं 1-1.5 चमचा छोटासा मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर तो जो मिक्सरमधून मी बारीक असा कांदा हे करून घेतलेला होता तो कांदा टाकून घेतला. त्यानंतर आपल्याला टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकायची आहे. एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर आमच्या दारामध्ये आहे कढीपत्त्याचं झाड. कढीपत्त्याचं झाड आहे त्यामुळे एक इतका छान फायदा होतो की सकाळी ताजा ताजा फ्रेश कढीपत्ता घेऊन आपल्याला भाजीला वापरता येतो. कढीपत्ता जरी ताजा फ्रेश असला तरी तो धुवूनच घेत असते. धुवून घेतला, कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यानंतर एक टोमॅटोची प्युरी केली होती मिक्सरमध्ये, त्याच्यामध्येच आलं लसूणसुद्धा हे केलं होतं, म्हणजे आलं लसूणची पेस्टसुद्धा त्याच्यामध्येच केली होती. डबल डबल मिक्सरचं भांडं फिरवायला नको म्हणून मी त्या टोमॅटोच्या प्युरीमध्येच आलं आणि लसूण हे केलं होतं. इकडे छान असं त्यालासुद्धा परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा त्यांचा कच्चापण जो आहे तो जायला पाहिजे, अशा पद्धतीनं मस्त असं परतून घ्यायचं. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये आता आपल्याला जे जे मसाले टाकायचे आहेत ते मसाले टाकायचे आहेत. आता आमच्याकडं बघा हा लसूण म्हणजे गावाकडचा काळा मसाला आहे, ह्याला सोलापुरी काळं तिखट म्हणतात, तर ते टाकलेलं आहे. सोलापुरी काळं तिखट हे खूप तिखट असतं, बेडगी मिरचीसुद्धा असते, पण खूप त्याचा कलर येतो. आणि ही जी आहे बघा ही बाजार आमटी मसाला आहे. बाजार आमटी मसाला माहीत असेल तुम्हाला, आमच्या इकडे सोलापूरला पंढरपूरला जास्त फेमस आहे बाजार आमटी. तर हा मसाला परवा आणला होता, ह्याचं पॉकेट, तर तो मसाला टाकलेला आहे. सिक्रेट मसाला आहे, खूप छान भाजी होती ह्या मसाल्याने.
बाजार आमटी मसाला. तर मिसळची चव छान येण्यासाठी मी हे केलेलं आहे. आता मिसळ आमच्याकडं पावाबरोबर कोणीही खात नाही. तुम्हाला सांगते ताईंनो, पाव खाणं शरीराला अजिबात चांगलं नाही. त्यामुळे आमच्याकडं काही जरी करायचं म्हणलं अक्षरशः आम्ही पावभाजीसुद्धा चपातीबरोबरच खातो. खरं सांगायचं झालं तर पाव, ब्रेड खातो एक वेळेस, पण पाव अजिबात आम्ही लादी वगैरे खातच नाही. इकडे छान बघा ते मटकी शेंगदाणे वगैरे ते शिजवून घेतलेलं होतं. हे सगळं जे आहे ते मी ह्याच्यात टाकलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं. आता तुम्हाला मसाले कुठले कुठले टाकलेले आहेत ते तर मी दाखवलेलंच आहे. आणि हळद मी ह्याच्यामध्ये टाकत नाही, कारण मटकीमध्ये शिजताना हळद टाकली होती. आणि आता हे थोडंशा पाण्यामध्ये थोडंसं चटचटू द्यायचं, म्हणजे थोडीशी शिजू द्यायची. त्यामुळे आपल्याला भाजीला कधीही छान असा कलर येतो आणि पाणी कधीही भाजीमध्ये गरम टाकायचं. तर छान अशी माझी मिसळ तयार झालेली आहे. आम्ही मिसळपाव जरी करायचं असेल तर अशीच करतो, म्हणजे ही आमची भाजी मिसळपावच झालेली आहे. पण आम्ही ही चपातीबरोबर खातो आम्ही किंवा ब्रेडबरोबर. पण काय होतं, घरातल्या सगळ्यांनाच पोटाचे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळं बाहेरचं आम्हाला कोणालाही पचन होत नाही. त्यामुळे आम्ही बाहेरचं शक्यतो टाळतो, कधीच बाहेरचं काही खात नाही. जे काही बनवायचं ते घरीच बनवायचं आणि घरचंच खायचं. भाजी वगैरे करून घेतली. भाजी परत नंतर मग मधल्या गॅसवरती ठेवली आणि चपात्यासुद्धा करून घेतल्या, कारण त्यांना डब्बा द्यायचा होता आणि आमचं पण दुपारचं जेवण. तर आता फक्त माझं बाकीचं काय काम राहिलेलं नाही, फक्त कपडे धुवायचे राहिलेले आहेत. तर म्हटलं एवढ्या चपात्या वगैरे करून घ्याव्या, डबा भरावा आणि मला तूपसुद्धा काढवायचं आहे आज. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठीमागंसुद्धा दाखवलं होतं मी कशा पद्धतीनं तूप कडवते. आणि आता चपात्या वगैरे झाले की लोणी काढून घेते. लोणी काढलं की कडवायला ठेवायचं, कडवून होईपर्यंत एक अर्धं काम करायचं आणि त्यानंतर मग कपडे धुवायला जात असते. तर कपडे मी बाहेर धुते, तुम्हाला दाखवते बघा मी बाहेर कुठं कपडे धुवायला केलेलं आहे. आता जुन्या सगळे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे मी कपडे वगैरे कुठं धुते किंवा बाहेर आमची कपड्याची मोरी कुठं आहे. आणि खूप छान आहे, इतकं छान निसर्गाचं वातावरण आहे बघा बाहेर. आणि मेन म्हणजे मी छोटीशी बगीचा केलेला आहे. आता तो बगीचा मोठा होईल तेव्हा खूप सुंदर दिसेल, पण ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. नवीन ताई ज्या आहेत त्या त्यांना माहिती नाही आहे, जुन्यांना सगळ्यांना माहिती आहेत. तर झालेल्या आहेत माझ्या चपात्या वगैरे करून. चपात्या सगळ्या आपल्या पोळी डब्यामध्ये, म्हणजे ज्यावेळेस मी करते त्यावेळेस ह्या चाळणीमध्ये ठेवते आणि चाळणीमध्ये म्हणजे वाफ वगैरे जाते आणि त्यानंतर मग मी डब्यामध्ये भरून ठेवत असते. आणखीन त्यांचा डब्बा वगैरे भरलेला नाही, पण ज्यावेळेस डब्बा भरायचा आहे त्यावेळेस परत काढते. पण काय होतं, आता गरम गरम आहे तोपर्यंत पोळी डब्यामध्ये भरून घेते आणि आता लगेच लोणी वगैरे काढते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते आमचा बगीचा बाहेरचा आणि फुलं वगैरे कुठली कुठली फुलं झाडं लावलेली आहेत शॉर्टकटमध्ये दाखवते. मला कपडे धुवायला जायचंच आहे कारण. आणि आमच्या इथं इतकी मुंगस आहेत ताईनो, इतकी मुंगस अक्षरशः तुम्हाला मी दाखवेल एखाद्या दिवशी. आणि माणसाळलेली आहेत, 7-8 मुंगसाची पिल्ली आमच्या बागेमध्ये आहेत बघा, तुम्हाला दाखवते मी एखाद्या दिवशी. पण आजसुद्धा तसंच झालं होतं बघा, मी कॅमेरा घेऊन म्हणजे मी मोबाईल घेऊन बसले होते पायरीवरती पाठीमागं आणि 2-3 मुंगसाची छोटीच पिल्लं आहेत ती खेळत होती.
पण मी मोबाईल जसा की मोबाईल बाहेर काढला, म्हटलं चला शूट करावं पटकन, पण ती मुंगसाची इतकी चंचल असतात मुंगसं की बास, ते लगेच पळून गेले मला बघितले की. जरा जरी त्यांना आपल्या पायाची चाहूल लागली तर ते लगेच पळून जातात. पण आमच्या बगीचेमध्ये खेळतात, रोजचं ते खेळतात. आजूबाजूला आपल्या मुंगस असलेलं चांगलं असतं, मुंगसाचं रोज तोंड पाहिलेलं चांगलं असतं. आपल्याला खूप आपल्या घराची भरभराटी होते असं म्हणतात आणि ते खरंसुद्धा आहे. आता तुम्हाला सांगते, माझ्या जसं मी तर राहायला आले तशी रोजची मला मुंगसं दिसतात. दुकानात जर बसलेला असेल, दुकानात उभा राहिलेला असेल तरीसुद्धा समोर खेळलेले दिसतात. आमच्या पाठीमागे इकडे कपडे धुवायला किंवा काय करायला लागलेले असले तर इकडे खेळलेले दिसतात किंवा आजूबाजूला पळत गेलेले दिसतात आणि खूप फास्ट पळतात बरं का. इकडे लोणी काढून झालेलं आहे बघा. तर बघू शकताय किती घट्टसर असं लोणी मस्त निघलेलं आहे. लोणी कधीही सकाळी सकाळीच लोणी काढायचं. जर आपण उशिरा लोणी काढलं म्हणजे जसं की 10, 11, 12 वाजले आणि लोणी काढलं की थोडंसं पातळ होतं. घट्टसर गोळा पाहिजे असेल आपल्याला तर अशा ह्या टायमिंगमध्ये लोणी काढायचं. आता ही वेळ असेल बघा साधारण 10 वाजलेले असतील, कारण माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आता. आणि हा घट्टसर गोळा आहे तो मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आणि हे ताक जे आहे ते प्यायला खूप चांगलं लागतं ताईंनो. आमच्याकडे कधीही लोणी काढलं की ताक आवर्जून पितात, कारण हे विरजं लावलेलं आहे. नुसत्या साईचं असेल तर नाही, साईचं असेल तर फेकूनच द्यावं लागतं. पण हे म्हणजे ह्याचं आहे, म्हणजे विरजण लावलेलं आहे, त्यामुळे हे ताक प्यायला खूप चांगलं लागतं. आणि ह्याच्यामध्ये थोडं जरी लोणी राहिलं तरी सुद्धा खूप चांगलं लागतं. तर आता आमच्यात आम्ही दुपारच्या जेवणामध्ये हे ताक पित असतो. इकडे छान असं मस्त सगळं लोणी जे आहे ते धुवून घ्यायचं एक दोन पाण्याने. आणि कसं आठवड्याला असतं माझं 5-6 दिवस, 5-7 दिवस झाले की मी हे धुत असते. आणि दही कसं लावते हे सांगते ताईंनो मी तुम्हाला. एक चमचाभर दही घ्यायचं आणि त्याच्यात कोमट कोमट साय म्हणजे दूध तापवल्यानंतर अर्धा तास बाहेर ठेवायचं, त्यानंतर ते त्याच्यामध्ये टाकायचं. आणि साय टाकली की दिवसभर पातेलं फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, वरती ठेवायचं आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी काढायचं, साय टाकायची, परत दिवसभर बाहेरच ठेवायचं आणि रात्रीचं फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीने हे 7 दिवसाची माझी साय म्हणजे दही लावलेलं असतं. आणि साय सायच टाकते फक्त, पण दही खाण्यासाठी म्हणजे ताक प्यायला आंबट छान लागतं म्हणून ते बाहेर ठेवायचं, आत ठेवायचं असं करावं लागतं. तिकडे बघू शकताय तुम्हाला मी बाहेर आलेले आहे आणि इथं ही तुळशीची झाडं जी आहेत ती खूप मोठे आलेले आहेत, त्यांना तुम्हाला दाखवते. आणि हे झाड बघा मी लावलेलं आहे, हे स्वास्तिकचं पांढरं फुल जे की मला खूप आवडतं देवांना व्हायला, तर त्याची कांडी लावलेली आहे आणि आता ती फायनली कांडी खूप चांगली फुटलेली आहे आणि त्याला एक कळीसुद्धा आलेली आहे. आत्ता ह्या पावसाळ्यामध्ये मी स्वतः हाताने लावलेली आहे ही कांडी. आणि तुळशी बघू शकता, अक्षरशः मी उभा राहिले तर माझ्या कमरेला लागतात, एवढ्या मोठ्या तुळशी झालेल्या आहेत. तुळशीची इतकी म्हणजे वाऱ्याची झुळूक, कारण मध्ये उन्हाळ्यामध्ये खूप वारं होतं आणि तुळशीला मंजुळा खूप आलेल्या होत्या. वाऱ्याने इकडे तिकडे सगळ्या मंजुळा पसरतात आणि त्यानंतर सगळीकडे तुळशी उगवतात. तर इकडे बघा मी झेंडूचं आहे जी म्हणजे जो छोटा झेंडू असतो काय म्हणतात त्याला, मखमल, तर ती मी चुरगाळून टाकली होती. तर त्याची खूप सारी रोपंसुद्धा उगवून आलेली आहेत. आणि हे पिवळ्या फुलाचं झाडसुद्धा मी मध्ये पावसाळ्यात लावलं होतं, ते सुद्धा खूप चांगलं आले. आणि बघू शकता तुळशीला मंजिरी खूप आलेल्या आहेत. आता ह्याच मंजिरी खाली पडल्या की परत आणखी नवीन पाऊस पडला की तुळशी येतात. आता हे बघा, हे गुलाबाची झाडं ही सगळ्या कांड्याचं लावलेले आहेत. ह्यातलं एक अर्ध रोप फक्त मी आणलेलं असेल, पण हे जे लावलेलं आहे ते हे तर मी कांडीच लावलेली होती, पावसाळ्यामध्ये लावली होती. आता सध्या त्याला एवढी फुलं आहेत. हा चाफा जो आहे तो मी विकत आणलेला आहे नर्सरीमधून, तो सुद्धा छान फुटलेला आहे. आणि बघू शकता आमच्या दारातलं हे मोठं असं कढीपत्त्याचं झाड तर असं आहे. आणि हे सगळे अशी ताराची साईडनं सगळे आम्ही कंपाऊंड करून घेतले, कारण इकडं खूप जनावरं आहेत आणि गायीसुद्धा आहेत. गाई झाडं वगैरे सगळी खातात म्हणून. आणि आता मी कपडे धुवायला आलेले आहे, आता तुम्हाला दाखवते. मी कपड्याची मोरी कुठं बनवलेली आहे, म्हणजे कपडे धुण्यासाठी स्पेशल. आता कपडे वगैरे भिजवून ठेवलेले आहेत. वरचा पाण्याचा नळ जो आहे तो तिथं पण एक कॉक काढलेला आहे आणि कधी कधी तिथं वरचं पाणी संपलं तर बॅलरमध्ये सुद्धा असतं.